तो आओ यार, अपने कान में ईयरफोन्स डाल लो. क्या डाल भी लिए? बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा सालो.
नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती ज्याचं नाव आहे SK Creation. तर मित्रांनो, आपला जो व्हिडिओ आहे तो एकदम फुल फायनल कडक झालेलाच आहे. आजचा व्हिडिओ आपण capcut pro app या ॲप्लिकेशनमधून एडिट केलेला आहे, तो पण आपण SP भाऊ यांच्यावरती स्पेशली एडिटिंग केलेलाच आहे. व्हिडिओ तुम्हाला मित्रांनो पुढे बघायला मिळणारच आहे. त्यासाठी व्हिडिओला लाईक केला नसेल तर प्रत्येक व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. आणि सोबतच मित्रांनो, अजून देखील जर आपल्या इंस्टाग्रामला फॉलो केलं नसेल तर इंस्टाग्राम नक्की फॉलो करून घ्या. इंस्टाग्राम जी आहे तुम्हाला वरतीच कोपऱ्यामध्ये स्क्रीन जी आहे ती दिसत आहे आणि लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. चला तर मित्रांनो, जरा वेळ घालवता आपण आपल्या व्हिडिओचा डेमो जो आहे ते बघून घेऊया आणि एडिटिंग कसं करायचं हे मोबाईल स्क्रीन जाऊन शिकूया.
You're a superhero.
मोबाईलच्या स्क्रीनवरती आलेलो आहोत. आल्याच्या नंतर इथून तुम्हाला सिम्पली आपलं जे सुपर पेन जे आहे ते कनेक्टिंग करून घ्यायचं आहे. मी ऑलरेडी कनेक्टिंग करून ठेवलेलं आहे. त्यांना आपलं capcut pro app जे ओपन करून घ्यायचं आहे. तुम्हाला ते न्यू प्रोजेक्टवरती क्लिक करायचं आहे. न्यू प्रोजेक्टवरती क्लिक केल्याच्यानंतर मी मित्रांनो तुम्हाला SP1चा एक फोल्डर दिलेला आहे. तो जो फोल्डर तो ओपन करून घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये एक फोटो जो आहे तो फोटो ॲड करून घ्यायचा आहे. तर बघू शकता हा फोटो तुम्हाला दिलेला आहे. हा तुम्ही फोटो ॲड करून घेतल्याच्या नंतर खाली तुम्हाला ॲड ॲड दिसत आहे. सिम्पली त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे एक्स्ट्रॅक्ट त्यावर तुम्हाला क्लिक करून द्यायचं आहे आणि तुम्हाला ते एक व्हिडिओ दिलेला आहे तो व्हिडिओ जो ॲड करून घ्यायचा आहे. ॲड करून घेतल्याच्या नंतर हे जे सॉन्ग आहे ह्या सॉन्गला तुम्ही जसं मला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे त्यामध्ये हे सॉन्ग तुम्हाला अशा पूर्णपणे सुरुवातीला घेऊन यायचं आहे. परत एंडला जायचं आहे तर एंड स्क्रीन जे आहे ते ॲड म्हणजे डिलीट करून घ्यायची आहे एंड ॲड झालेली. आणि हा जो फोटो आहे हा तुम्हाला पूर्ण सॉन्गवरती अशा प्रकारे ॲड करून घ्यायचा आहे आणि एक्स्ट्रा पार्ट कट करून सॉन्गच्या लास्टला जाऊन इथे डिलीट करून घ्यायचं आहे. घेतल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे मित्रांनो, पूर्ण म्हणजे सुरुवातीला यायचं आहे. सुरुवातीला आल्याच्या नंतर आपल्या सॉन्गवरती क्लिक करायचं आहे. थोडंसं पुढे गेल्याच्या नंतर इथे बीट्स नावाचं ऑप्शन आहे, त्यावर तुम्हाला क्लिक करून इथे मित्रांनो तुमचं इंटरनेट जे आहे ते चालू असलं पाहिजे, त्यावेळेस तुमचं बीट जे आहे ते ऑटोमॅटिक लागत नाहीत. तर बघू शकता मी ते बीट लागण्यासाठी थोडासा वेळ म्हणजे लोड घेत आहे. तो पण व्हिडिओला अजून लाईक केला नसेल तर प्रत्येक व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. तर अशा प्रकारे आपली बीट जी इथे आलेली आहे बघू शकता. तिथे हा जो बीटचा मित्रांनो हा सेंटर आहे हा तुम्हाला काय करायचा आहे मीडियाच्या मी मीडियम आणि लाईट ह्याच्या दोन्हीच्यामध्ये ठेवायचा आहे. ओकेवरती क्लिक करून द्यायचं आहे. आणि जिथे तिथे मित्रांनो आपले बीट आहे तिथं जायचं, आपल्या फोटोवरती क्लिक करायचं आहे. तर आपला फोटो जो आहे तो स्क्रिप्ट करून अशा प्रकारचे आहे तिथून घ्यायचं आहे. तर मी ते व्यवस्थित त्या मित्रांनो प्रोजेक्ट जो आहे तो ऑलरेडी एक तयार करून ठेवलेला आहे, ते मी तुम्हाला जो आहे तो डायरेक्ट ओपन करून दाखवतो.
तर बघू शकता आपण ॲड प्रोजेक्टमध्ये आल्याच्या नंतर याला मी इफेक्ट सर्व मित्रांनो काही एकाच व्हिडिओमध्ये सांगणार आहे. मी ह्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व काही सांगणार आहे इफेक्ट कोणती कशाला काही जोडायचे आहेत ते. तर अशा फोटो कट करून घेतल्याच्या नंतर एक नंबरच्या फोटो तुम्हाला क्लिक करायचं आहे, ॲनिमेशनमध्ये जायचं आहे. ॲनिमेशनमध्ये गेल्याच्यानंतर ते कॉम्बोमध्ये जायचं आहे 3 नंबरच्या ऑप्शनवरती आणि ते side and wave हा जो इफेक्ट आहे हा इथून ॲड करून ओकेवरती क्लिक करून द्यायचा आहे. तर तिथलेच मित्रांनो तुम्हाला इफेक्ट जे ते ॲड करायचे आहेत, तुम्हाला जो काही इफेक्ट पसंत पडेल तुम्ही तुमच्या इच्छेनुसार ॲड करून घ्यायचे. तर वेव्ह अँड साईड तिचा उलटा तो ॲड करून घेतलेला आहे. परत थोडंसं पुढे गेल्याच्यानंतर ॲनिमेशनमध्ये जायचं आहे, कॉम्बोमध्ये जायचं आहे आणि वर्ल्ड हा जो इफेक्ट आहे ॲड करून घ्यायचा आहे. परत पुढे जायचं आहे मित्रांनो, ॲनिमेशनमध्ये जायचं आहे आणि ब्रॉन्झ 2 हा जो इफेक्ट ॲड करून घेतलेला आहे मी, तुम्ही तुमच्या ह्याच्यानुसार मित्रांनो ॲड करून घ्या. तर बघू शकता एक नंबरला जो आहे स्ट्राईक अँड डिस्टोर असं काहीतरी इफेक्टचं नाव आहे. एक नंबरचा मित्रांनो इफेक्ट ॲड करून घ्यायचा आहे कॉम्बोमधला. परत त्याच्या पुढचा इफेक्ट जो आहे डिस्टोर लिफ्ट हा जो पण ॲड करून घ्यायचा आहे. परत मित्रांनो जो काय तुम्हाला इफेक्ट आवडेल त्या पद्धतीने तुम्ही इफेक्ट जे आहे ते ॲड करून घ्यायचं आहे. तर यो यो 2 हा जो इफेक्ट ॲड करून घेतलेला आहे. त्यानंतर परत हा जो इथे 3D effect आहे मित्रांनो बघू शकता ट्रिम्पलेस 1 हा जो इफेक्ट आहे हा इथून ॲड करून घ्यायचा आहे. जर तुम्हाला दुसरा इफेक्ट ॲड करायचा असेल तर तुम्ही तुमच्या इच्छेनुसार ॲड करून घ्यायचं. तर बोनस 2 परत मी ॲड करून घेतलेला आहे. तर काही इफेक्ट मित्रांनो तुमच्या इच्छेनुसार ॲड करून घ्या. त्यानंतर तुम्हाला इथे यायचं आहे खाली इफेक्ट्समध्ये बघू शकता. इफेक्ट्समध्ये आल्याच्यानंतर हा जो इफेक्ट आहे हा इफेक्ट मित्रांनो आपण कायम आपल्या व्हिडिओमध्ये सुद्धा यूज करत असतो, एकदम खतरनाक इफेक्ट आहे. आज तुम्हाला इथं बॉडी इफेक्टमध्ये ट्रेंडिंग किंवा ओपनिंग अँड क्लोजिंगमध्ये एक नंबर जो इफेक्ट आहे तो मिळून जाईल. ॲड करून घेतल्याच्यानंतर ही जी लेअर मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे 2 फोटोपर्यंत म्हणजे 1.5 फोटो पण आपण वाढवून घ्यायचे आहे. 2 फोटो दुसरा फोटो संपल्याच्यानंतर तिथे यायचं आहे मित्रांनो, परत आपला इफेक्ट जो आहे हा इथून ॲड करून घ्यायचा आहे. नाईट क्लबमध्ये मित्रांनो हा जो इफेक्ट आहे हा तुम्हाला इथे मिळून जाईल. बघू शकता 3 नंबरला इफेक्ट आहे तो ओकेवरती क्लिक करून द्यायचा आहे. परत यायचं तुम्हाला करेक्ट 7 सेकंदावर इथं मित्रांनो मशिनरी जो इफेक्ट आहे मित्रांनो हा इथून ॲड करून घ्यायचा आहे. हा पण इफेक्ट तुम्हाला मित्रांनो जो आहे हा ट्रेंडिंगमध्ये जो आहे इथून मिळून जाईल. बघू शकता 1-2 नंबराचा आहे तो ओकेवरती परत क्लिक करून द्यायचा आहे. ही जी लेअर जी आहे ती 2 फोटोच्या दरम्यान ठेवून द्यायची आहे. त्यानंतर मित्रांनो खाली आल्याच्या नंतर बघू शकता इथे खाली कोणता एक इफेक्ट ॲड केला आहे तो आपण इथे चेक करून घेऊ. लाईट इफेक्टमधला मित्रांनो 1 नंबरचा जो इफेक्ट आहे हा इथून ॲड करून ओकेवरती क्लिक करून द्यायचा आहे. हा इफेक्ट मित्रांनो तुम्हाला अशा वेळी थोडाच ठेवून द्यायचा आहे. मी आपला व्हिडिओवरती जो आहे तो व्यवस्थित दिसून जाईल. त्यानंतर मित्रांनो डस्ट राय आणि स्कॅनिंग हा पण इफेक्ट जो आहे हा तुम्हाला ट्रेंडिंगमध्ये जो आहे इथं मित्रांनो बघू शकता बॉडी इफेक्टमध्ये इथे मिळून जाईल. ओकेवरती क्लिक करून द्यायचं आहे परत. आणि हा जी लेअर आहे ती दीड फोटो पण जे आहे इथून वाढवून घ्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो टोटेम हा जो इफेक्ट आहे हा इथं मित्रांनो मला ट्रेंडिंगमध्ये 1 2 3 नंबराला मिळून जाईल. बघू शकता टोटेम फिल्म्स हा इथं ॲड करून घ्यायचं. तर अशा प्रकारे आपला इफेक्ट जो आहे तो असणार आहे. त्यांना आपण हा 3D effect add केलेलाच आहे. त्यांना पुढे आल्याच्यानंतर हा मित्रांनो मिरर 3 हा तुम्हाला इथे व्हिडिओ इफेक्टमध्ये जो आहे किंवा ट्रेंडिंगमध्ये सुद्धा मिळून जाईल. खाली तळामध्ये कुठं तर आहे मित्रांनो, ॲड करून घ्यायचा आहे. तर बघू शकता इफेक्ट डिलीट झाले तुम्ही ॲड करून घेतो. त्यानंतर स्प्लिट इफेक्ट हा जो इफेक्ट आहे हा तुम्हाला माहितीच आहे मित्रांनो, नाईट क्लबमध्ये एक नंबर जो आहे इफेक्ट मिळून जाईल. इथं मित्रांनो बघू शकता अशा वेळी 3-4 जे आहेत फोटो असे पुढे येत आहेत. त्यानंतर तुम्हाला यायचं आहे मित्रांनो रोलिंगमध्ये, हा पण तुम्हाला इफेक्ट माहिती आहे कुठं मिळून जाईल. रोटेटमध्ये रोलिंग एक नंबरला इफेक्ट जो आहे तो मिळून जाईल. आणि लास्टचा फोटो जो आहे हा इफेक्ट जो आहे तो मित्रांनो तुम्हाला स्क्रॅप ह्याच्यामध्ये एक नंबरला मिळून जाईल. ओकेवरती क्लिक करून द्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला पूर्ण सुरुवातीला आल्याच्यानंतर थोडंसं बॅक यायचं आहे. इथं ओव्हरलीमध्ये यायचं आहे, इथून ॲड ओव्हरलीमध्ये यायचं आहे आणि तुमचा जो काही लोगो असेल तो लोगो ॲड करून घ्यायचा आहे. मी वरती ऑलरेडी माझा लोगो जो आहे ॲड करून घेतलेलाच आहे. ही जी पूर्ण व्हिडिओ तुम्हाला अशा प्रकारे घेऊन द्यायची आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं, वरती 10 शेअरचं आयकन दिसत आहे, मग वरती बाणचं एक आयकन दिसत आहे, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि तो तुमचा जो काही व्हिडिओ असेल तो इथं एक्सपोर्टिंग करून घ्यायचा आहे. चला तर मित्रांनो आपण भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तो व्हिडिओला अजून लाईक केला नसेल तर व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.